और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सामान्य वृद्ध नागरिकांना बोलण्यात गुंतवून भूलथाप देत व हातचलाखी करून अंगावरील सोन्याचे दागिने फसवणुकीने चोरणाऱ्या सराईत टोळीचा उल्हासनगर गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण बारा गुन्हे उघडकीस आलेत. विशेष म्हणजे या आरोपीकडून सोने विकत घेणाऱ्या सोनारालाही गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. ठाणे, मुंबई व आसपासच्या परिसरात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्याबाबत विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होते. पोलीस आयुक्त ठाणे यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेने विशेष मोहीम राबवली. उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र थोरवे, अशोक थोरवे, योगेश वाघ, प्रकाश पाटील, रितेश वंजारी, मंगेश जाधव, गणेश गावडे यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा माग काढण्यात आला. या कारवाईत रघुप्रकाश राठोड वय अठ्ठेचाळीस वर्ष व संजय दत्ताराम मांगे वय त्रेपन्न वर्ष या दोघांना अटक करण्यात आली आहे. आरोपी वृद्ध नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी अडवून बोलण्यात गुंतवायचे, त्यांना भ्रमित करून सोन्याच्या चैन, अंगठी व रोख रक्कम हातचलाखीने काढून घ्यायची अशी त्यांची पद्धत होती. अटक आरोपीकडून मुद्देमाल घेऊन त्याची विल्हेवाट लावण्यात मदत करणारा रामसिंग लालसिंग चौहान यालाही राजस्थान येथील गावातून अटक केली आहे. त्याचे मुंबईमधील वडाळा येथे महालक्ष्मी ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. आरोपींकडून एकूण सुमारे एकशे तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून त्याची अंदाजे किंमत सोळा लाख एकोणसाठ हजार रुपये इतकी आहे. या आरोपींविरोधात बदलापूर, उल्हासनगर, ठाणे, मुंबई येथील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न झालंय.
बदलापूर पश्चिम येथे बतावणीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत होते. त्यामध्ये युनिट चारचे पोलीस हवालदार थोरवे यांना माहिती मिळाली की मुंबई परिसरातील काही इसम हे बतावणीचे गुन्हे ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये करत आहेत. त्या अनुषंगानं चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या पोलीस कस्टडीमध्ये रामसिंग चव्हाण हा राहणारा वडाळा मुंबईचा ज्वेलर्स आहे. तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याची पोलीस कोठडी आजपर्यंत आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हे शाखा घटक चारने अद्यापपर्यंत एकूण बारा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, ज्यामध्ये एकशे तीस ग्रॅम सोन्या चांदीचे सोन्याचे दागिने ज्याची किंमत अंदाजे सोळा लाख रुपये इतकी आहे, इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तीन आरोपी हे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय होतं?
तीन आरोपी जे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत त्याच्यामध्ये राजू चव्हाण, रमेश जयस्वाल आणि संजय मांगडे हे तिन्ही आरोपी राहणारे मुंबईचे आहेत. या आरोपींवर पूर्वी बतावणी, चिटिंग, फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.
सर, अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का?
सर, अजून कुठला ह्याचा म्हणजे आरोपीचा बॅकग्राऊंड काय होतं? रिसिव्हर काय होता? हा आरोपी जो होता तो रिसिव्हर कोण आहे म्हणजे?
हा जो सध्या रामसिंग चव्हाण आहे हा ज्वेलर्स आहे मुंबईचा, तो रिसिव्हर आहे ज्यानं या आरोपींकडून मुद्देमाल घेतला होता आणि त्याची विल्हेवाट तो लावणार होता. हा राहणार मुंबईचा आहे, त्याचा व्यवसाय हा ज्वेलर्स आहे.
किती दिवसाची
सर, अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का?
तपास सुरू आहे, अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी होती?
आजपर्यंत त्याची पोलीस कोठडी आहे.
सर, एखादी रामसिंगने किती मुद्देमाल घेतला होता आणि किती विल्हेवाट?
आत्ता आपल्या तपासामध्ये एकशे तीस ग्रॅमचा मुद्देमाल जप्त केला, ज्याची किंमत सोळा लाख रुपये.
हिंदी.
हो.
सर, हिंदी.
एक.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.